Pahalgam हल्ला, पाकिस्तानमधला एअर स्ट्राईक आणि त्यानंतर भारत पाकिस्तान सीमेवर निर्माण झालेला तणाव यानंतर देशभरात सुरक्षा यंत्रणांच्या कारवाया सुरू झाल्या. या कारवायांमध्ये देशातलं हेरगिरीचं मोठं जाळं समोर आलं. यातल्या बहुतेक कारवाया पंजाब, दिल्ली पुरत्या मर्यादित होत्या. मात्र पाकिस्तानसाठी हेरगिरीचं हे जाळं मुंबई, ठाण्यापर्यंत पसरलंय. नुकतीच ठाण्यातल्या एका तरुणाला हेरगिरीच्या आरोपात अटक करण्यात आली आहे. पाकिस्तानी तरुणीच्या मायाजालात अडकलेला हा तरुण ब्युटीच्या नादात ड्युटी विसरला आणि देशातली लष्करी दृष्ट्या महत्वाच्या असणाऱ्या ठिकाणांची आणि शस्त्रास्त्रांची माहिती पाकिस्तानला देत राहिला.
आपसे इतना विनती करती हूँ, हमारे बेटे को छुड़ा दो। मैं पैर पड़ के गिनती करती हूँ मोदी से, योगी से। हम भी अयोध्या के रहने वाले हैं, हम यहाँ के पैदाइशी है। हम अयोध्या में हमारा खेती बाड़ी सब चीज़ है। हमारे बच्चे को छुड़ा लो बस, मैं आपको पैर पड़ती हूँ।
आपल्या लेकाचा फोटो दाखवणाऱ्या या आईला आपल्या लेकरानं नक्की काय केलंय याची कल्पनाही नाहीये. ठाण्याच्या कळव्यातल्या या घरात राहणाऱ्या रवी वर्मानं देशाशी गद्दारी केल्याचा आरोप आहे.
रवी वर्माच्या आई ज्या आहेत रेखा वर्मा या स्वतः इथे राहतात. ही त्यांची स्वतःची रूम आहे. जो मुलगा आहे तो हसून खेळून असायचा अशी माहिती जी आहे ती आजूबाजूचे रहिवासी देत आहेत. मात्र सगळेच रहिवासी इथे बोलायला तयार नाही आहेत, कारण खरं तर कारवाई खूप मोठी आहे. ATSची ही कारवाई आहे आणि त्याची आईने दिलेल्या माहितीनुसार त्याला ती जी मुलगी होती ती फेसबुकवर कॉन्टॅक्ट करायची, त्याचे अंगप्रदर्शन देखील करायची आणि त्यानंतर त्याला जाळ्यामध्ये त्या मुलीने अडकवलेलं होतं. तो नोवेल डॉग इथे कामाला होता, फिटर म्हणून काम करत होता आणि याच वेळेला तो गोपनीय माहिती जी आहे ती त्या पाकिस्तानच्या मुलीला देत होता असा संशय जो आहे तो पोलिसांनी व्यक्त केलेला होता. त्याच्या मागे जे 2 महिने जवळपास हा तपास सुरू होता आणि 2 महिन्यांनंतर रवी वर्माला याच भागातनं पोलिसांनी उचललेलं पाहायला मिळते.
गेल्या काही दिवसांपासून रवी कायम एकटा एकटा राहायचा, फोनमध्ये गुंग असायचा. एक मुलगी व्हिडिओ कॉल करायची, तासन तास तिच्याशी बोलायचा. वर्षभर दोस्ती झाली. त्यानंतर ती फेसबुक मेसेंजर आणि व्हॉट्सॲप व्हिडिओ कॉलवर संपूर्ण अंगप्रदर्शन करायची.
नहीं, पूरा ये शरीर दिखा रही थी, जब देखो तब ये शरीर ऐसे खुला दिखा रही थी।
हेलो, वो लड़के हैं कल पापा रवि वर्मा, उसकी माँ के पास हम लोग अकेले हैं।
उसको शरीर दिखा दिखा के वो कंफ्यूज कर दी बच्चे को।
एक्सक्लूसिव।
वो एक ही बार ये बताया था, मम्मी मैं फेसबुक सब डिलीट कर दूंगा, फेसबुक नहीं वापरूंगा आज के बाद मैं, मम्मी मैं तेरा हाथ जोड़ता हूँ, मेरा जल्दी से जल्दी शादी कर दे, इतना ही बोलता था।
आतापर्यंत तो पूर्णपणे त्या पाकिस्तानी तरुणीच्या जाळ्यात अडकला होता. त्यामुळे ती जे मागेल ते रवी पुरवायचा. या तरुणीनं मुंबईतल्या नेव्हल डॉकचे फोटो, अलिबाग दौऱ्याचे फोटो रवीकडून काढून घेतले. केरळ आणि कोची दौऱ्यातले फोटोही त्याने तरुणीला पुरवले होते. गेल्या वर्षी नोव्हेंबरपासून या वर्षीच्या मार्चपर्यंत हा सिलसिला सुरू होता. रवी तपास यंत्रणांच्या रडारवर आला आणि त्याच्यावर पाळत ठेवली जाऊ लागली. रवीलाही त्याची कुणकुण लागली होती.
मैं बोली थी, बोलता है मम्मी मुझे डर लगता है, मैं नहीं जाऊंगा, मुझे डर लगता है, मैं फेसबुक वापरेगा नहीं आज के बाद मम्मी। इतना डर के बोला था मैं फेसबुक कभी नहीं वापरेगा ना इंस्टाग्राम वापरेगा, इतना बोला था मुझे।
अखेर ATSनं रवीला अटक केली आणि वर्तकनगर पोलीस ठाण्यात चौकशी सुरू केली.
इंटेलिजन्स प्राप्त करून आणि हा सगळा ट्रॅप पोलिसांनी तयार केला, त्यामुळे आता त्यालाही ताब्यात घेण्यात आलेला आहे. मी पहिल्याच दिवशी सांगितलं, या केसमध्ये जेवढे लोक आहेत कोणालाही सोडलं जाणार नाही, कुठल्याही प्रकारची हयगय याच्यात सहन केली जाणार नाही आणि अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे, हा प्रयत्न आमचा असणार आहे.
एक मोलकरीणचं काम करणारे किंवा अतिशय गरीब परिस्थितीमध्ये आपल्या मुलांचं शिक्षण करणाऱ्या एका महिलेच्या पोटी जन्माला आलेला तो आहे. त्याने आईला सुद्धा वेळोवेळी त्या हनी ट्रॅपबद्दल माहिती दिली होती की ती एक मुलगी अश्लील चाळे करून मला प्रेमात फसवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे माझं लग्न लवकरात लवकर करून दे अशी विनंतीसुद्धा आईला केलेली असं तिच्या आईचं मत आहे. परंतु शेवटी देशविघातक काम करणं, देशद्रोही काम करणं हा फार मोठी घटना आहे आणि अशा घटनेला क्षमा नाही.
ऑपरेशन सिंदूर नंतर देशभरातल्या गद्दारांना गजाआड करणं सुरू झालं होतं. पाकिस्तानी तरुणींच्या जाळ्यात अडकून देशाशी गद्दारी करणाऱ्यांना वेळीच आवरणं गरजेचं आहे, कारण अशा गद्दारांमुळेच अतिरेक्यांचं फावतंय. भाग्यश्री प्रधान आचार्यसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.